नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आजचा व्हिडिओचा प्रश्न आहे, पती किंवा पत्नी दोघांनाही वाटत असतं कधी कधी एका बाजूला, म्हणजे कधी पतीला वाटत असतं कधी पत्नीला वाटत असतं की मला नांदायचं किंवा मला नांदवायचंय, परंतु पुढची पार्टी मात्र divorceवर तुललेली असते, पुढची पार्टी मात्र divorce मागत असते. त्यावेळेस या दुसऱ्या पार्टीने काय करावे, म्हणजे पती घटस्फोट मागतोय तर काय करावं, पत्नी घटस्फोट मागते तर काय करावं, या विषयावर आजचा व्हिडिओ आहे. छोटासा व्हिडिओ आहे, तुम्हाला कन्फ्युजनमधून काढणारा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेअर करा, नक्की सर्वत्र पाठवा, तुमच्या मित्रांना, तुमच्या रिलेटिव्हजला नक्कीच याची हेल्प होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे असेच व्हिडिओ हवे असतील तर सबस्क्राईब करा. थोड्या दिवसांनी हे गोष्टी पेड झाल्या तर मग म्हणत बसू नका की आता मोफत व्हिडिओ मिळत नाहीत, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. विषयाला सुरुवात करूया. पत्नी घटस्फोट मागत असेल तर काय करावं, पती घटस्फोट मागत असेल तर काय करावं. मित्रांनो, अनेक वेळा पती पत्नीची भांडण होतात आणि पती पत्नीच्या भांडणानंतर पत्नी माहेरी निघून जाते किंवा पती तिला बाहेर काढतो किंवा पतीच आणखीन कुठेतरी निघून जातो आणि अशा रीतीने, किंवा कधी कधी एकत्र राहत असताना देखील माझ्याकडे अनेक लोक आलेले आहेत की आम्हाला घटस्फोट दाखल करायचा आहे. तसेही घटस्फोट दाखल भरपूर प्रमाणात झालेले आहेत, एकत्र घरात राहून नोटीस पाठवलेले आहेत. म्हणजे कुणालाच कुणाच्या घरातनं बाहेर काढायचं नसतं, घरातनं निघून जायची तयारी असते पण घटस्फोट हवा असतो. इथपर्यंत काही नाती पोचलेली असतात. आणि मग काय होतं की दुसरी जी बाजू आहे त्याला समजा घटस्फोटच नको असतो. अनेक वेळा पती येतात आपल्याकडे आणि विचारतात की पत्नीची मला घटस्फोटाची नोटीस आलेली आहे आणि आता पत्नीची मला घटस्फोटाची नोटीस आलेली आहे पण सर मला घटस्फोट नको आहे. जर आम्ही त्याच्या, आपण म्हणतो ना पोटात शिरून विचारणे, जर आम्ही त्याच्या असं प्रॉपरली विचारलं ना तर अनेक वेळा मला उत्तर मिळतं, सर आपण जर घटस्फोटाला हो म्हटलो तर आपल्याला पोटगी द्यावी लागेल. अरे मूर्ख माणसा, हे आपण अनेक वेळा सांगितलंय की कोणी घटस्फोट मागितला, कसा मागितला, पहिला मागितला, दुसरा मागितला, याच्यावर पोटगी ठरणार नाही, तर कोण छळ दाखवेल, कोण छळ झालाय हे दाखवेल आणि कुणामुळे संसार होऊ शकत नाही हे दाखवेल, त्याला पोटगी मिळेल, त्याच्या साईडनं पोटगीचा आदेश होईल. म्हणजे पतीनं जर दाखवलं की यामुळं, हिच्या वागण्यामुळे माझा संसार खराब झालाय, अनैतिक वागणं आहे, हे आहे ते आहे, ते जर दाखवू शकला, आधीच कोर्टात येऊन दाखवलं मला नांदायला यायचं म्हटलं म्हणून नाही, मोठा 30 मार्कांना नाही, आधीचं काय आपण सिद्ध करताय त्याच्यावर हे पोटगीचे आदेश होत असतात. त्यामुळं खरा खरा जर आपल्याला घटस्फोट घ्यायचा असेल आणि उगाचच जर आपण म्हणत असाल तर आपण ही मूर्खपणाची चूक करताय.
तर अशा केसमध्ये माझं त्यांना म्हणणं असतं की ह्या बाकीच्या नाही त्या गोष्टींना, नालायक गोष्टींना थांबत बसू नका, आपलं आयुष्य खराब करू नका. कारण केस चालताना 4-4 वर्ष चालते, मग कळतं की 4 वर्ष आपण काय करतोय. कधी कधी ती पोटगी लागलेली बरी असते, ज्यावेळेस 5-7 वर्ष जातात त्यावेळेस कळतं की अरे आपण कशासाठी लढत होतो. नक्की आपण फक्त पोटगी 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 करत आयुष्यभर राहणार आहे का? दुसऱ्या लग्नाचा खरं खरं विचार करा. 3-4 वर्षांनी ज्यावेळेस विचार मनात येईल त्यावेळेस कळेल की आपण आपली 4 वर्ष वाया घालवली. आता हे झालं पोटगी विचार करून घटस्फोट रोखणाऱ्या लोकांसाठी. परंतु खरा खरा सल्ला माझा असा आहे या केसमध्ये की जर पत्नी घटस्फोट दाखलच केलाय, नोटीस पण पाठवली, तर मित्रांनो आता हे नातं टिकणार आहे का? मुलींचा म्हणजे पत्नीचा असा अनेक वेळा प्रश्न असतो की सर माझा नवरा मला मारतोय, घरातून बाहेर काढतोय, आता मला नोटीस पाठवलंय, कोर्टात केस दाखल केली तरी मला राहायचंय. तर त्या मुलींना माझा मात्र सल्ला क्लिअर आहे की अशा पद्धतीने अशा नवऱ्यासाठी थांबू नकोस, उलट त्या नवऱ्यावर डोमेस्टिक व्हायलन्सची केस दाखल कर आणि मग त्याला जाणवेल की त्याने काय आता चुका केल्यात. त्या डोमेस्टिक व्हायलन्सची ती केस एकदम चांगल्या पद्धतीने लढवा, परंतु कोणाच्याही अशा रीतीने मागे लागत बसू नका, कारण की मग तो संसार होणार नाही याची माझ्याकडून गॅरंटी घ्या. तर अशा वेळी निर्णय करणं अतिशय महत्त्वाचं असतं. मग जर आपल्याला घटस्फोट घ्यायचाच आहे तर मग हा बराच वेळ लांबवायचा का किंवा बराच वेळ थांबवायचा का? कारण काही केसेसमध्ये दिलेला त्रास असतो, त्यामुळे असं वाटतं लोकांना की थोड्या दिवस आपण त्यांना त्रास देऊ, त्या गोष्टीमध्ये ठीक आहे. परंतु अनेक मोठा संसार आहे आणि त्यातच आणखीन वर्ष गेलेली आहेत, 8-10 वर्ष संसारात त्या गेलेली आहेत आणि नंतर परत आपण अशा गोष्टीसाठी, लिगल गोष्टींसाठी कोर्टामध्ये जर वेळ घालवणार असेल तर त्यावेळेस मित्रांनो तुम्ही प्रॉपरली तुमच्या बाजूने विचार केला पाहिजे की आपण आपले पैसे घालवतोय, वकिलांना घालवतोय, सगळं घालवतोय, ते घालवणं योग्य आहे का किंवा ते करत बसणं योग्य आहे का? आपल्या लाईफची किंमत काय? पोटगीचे 8-10 हजार, 15,000. तर मित्रांनो अशा रीतीने विचार करत बसू नका. तुम्ही पोटगी वाचवण्यासाठी पुरुषांनी दुसऱ्या गोष्टी काढून घटस्फोटापासून लांब पळायचं नाही. घटस्फोट द्यायचा असेल तर तो नीटच द्यायचा, उगाचच त्यापासून पळत राहण्यात अर्थ नाही. आणि मुलींनो, जर तुम्हाला फक्त पोटगीसाठी राहायचं असेल तर त्या गोष्टीचा फक्त विचार करत राहण्यात अर्थ नाही. एकदा धडा शिकवला की बाय बाय करा, फायनल करा, क्लिअर करा आणि त्यामध्ये निर्णय घ्या. त्यामुळे जर तुमचा पती घटस्फोट मागतोय तर त्या गोष्टीसाठी घाबरू नका. जर तुमची पत्नी घटस्फोट मागते तर त्या गोष्टीसाठी घाबरू नका. हे गोष्ट लक्षात घ्या की आता हा संसार होणार नाहीये. त्यामुळे त्या दृष्टीने विचार करून त्या दृष्टीने निर्णय घेणं अति आवश्यक आहे. आणि मग त्या दृष्टीने तुम्ही तुमच्या ज्यावेळेस पहिल्या स्टेजेस कळतात किंवा नोटीस आलेली आहे, त्यावेळी आलेली आहे, त्याची तयारी करायला सुरुवात करा. किंवा एकत्र राहताय तर त्या अनुषंगाने पुरावे बनवायला सुरुवात करा. किंवा आपल्याला आता वेगळं राहताय परंतु अजून कोणी कारवाई सुरू केली नाही तर पहिली कारवाई करा. आपण पोलीस चौकशी लावतो, त्यामध्ये अनेक वेळा आपण अनेक सत्य बाहेर काढलेले आहेत, ती सत्य बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. अशा रीतीने बाहेर काढण्याचा प्रयत्न करा की त्या डॉक्युमेंट अशा रीतीने बाहेर काढण्याचा प्रयत्न करा की तो डॉक्युमेंट तुम्हाला माननीय न्यायालयामध्ये तुमची केस जिंकण्यासाठी, पोटगी जिंकण्यासाठी, मिळण्यासाठी, न मिळण्यासाठी फायदेशीर ठरेल. तर ह्या गोष्टींचे तयारी आपण केली पाहिजे ना की त्याच्याबद्दल विचार करत राहिलं पाहिजे. तर मित्रांनो, मला असं वाटतं की आपल्याला क्लॅरिटी आली असेल की पतीने divorce मागितला तर काय करायचं किंवा पत्नीने divorce मागितला तर काय करायचं. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत मला आपली रजा द्या. जय महाराष्ट्र.